Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. vita शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, vita. पत्ता सराफ पेठ, vita. संपर्क 9175100007. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil यांनी पदाधिकाऱ्यांसह बस स्थानकात धाव घेतली आहे. बस स्थानकातील दुरावस्थेबाबत विद्यार्थ्यांसह लोकांच्या तक्रारीनंतर vaibhav patil आक्रमक झालेत. यावेळी सहाय्यक वाहतूक निरीक्षक विनायक माळी यांनी 6 महिने सोसावे असा सल्ला दिलाय. विनायक माळी यांच्या या सबुरीच्या सल्ल्यानंतर vaibhav patil यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. यावेळी आक्रमक झालेल्या vaibhav patil यांनी अधिकाऱ्यांना थेट दम दिल्याचे पाहायला मिळालंय. तुमच्या 3-4 अधिकाऱ्यांचं काय चाललंय आम्हाला सगळं माहीत आहे. तुम्ही किती पाण्यात आहे आम्हाला काढायला लावू नका. आम्ही राजकीय भांडवल करायला इथं आलो नाही, त्यामुळे तुम्ही राजकारण आणू नका आणि तुमचं आतलं राजकारण आम्हाला सांगायला लावू नका, असा दणदणीत इशारा देखील आक्रमक झालेल्या vaibhav patil यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिलाय. तर यावेळी संतापलेल्या vaibhav patil यांनी vita बसस्थानकाच्या ढिसाळ कामाबद्दल लोकप्रतिनिधी म्हणून नागरिकांची माफी मागितली आहे.
6 महिने प्रत्येकाला त्रास होणार आहे. 6 महिने प्रत्येकाला त्रास होणार आहे. 6 महिने प्रत्येकाला त्रास होणार आहे.
आता आतलं काय आम्हाला सांगायला लावू नका.
नाही, आपण प्रयत्न करतोय सगळे.
उगाच काय आम्हाला राजकारण याचं करायचंच नाही. तुम्ही याला राजकारणाची दिशा देऊ नका, कारण तुम्ही तिघा चौघांचं आम्हाला सगळं माहित आहे कोण किती पाण्यात आहे. उगाच आम्हाला काय काढायला लावू नका.
पाडून आज एक वर्ष झालं, त्याच्यात काय झालं नाही. आता आतलं काय आम्हाला सांगायला लावू नका, आतलं आम्हाला काय सांगायला लावू नका.
नाही, आपण प्रयत्न करतोय सगळे सगळे.
उगाच काय आम्हाला राजकारण ह्याचं करायचंच नाही.
मेन मुद्द्यावर यायला लावू नका.
त्याला पैसे किती आहेत, ती आलं का, येणार का, किती वेळा येणार, किती दिवसात, आम्ही आहे की ह्याच्यात व्यवस्थित हीच काम आहे आमचं.
काय काय त्याचं काय त्याला आहे आम्ही त्याला आम्ही त्यात आहे.
फक्त कसं करायचं, आम्ही काय ह्याचं राजकीय भांडवल करायला आलो नाही. तुम्ही याला राजकारणाची दिशा देऊ नका, कारण तुम्ही तिघा चौघांचं आम्हाला सगळं माहिती आहे कोण किती पाण्यात आहे. उगाच आम्हाला काय काढायला लावू नका. ठीक आहे, गमतीनं ठीक आहे, आपण करावं, लोकांची सोय व्हावी, एवढाच विषय.
तुम्ही
नाही नाही नाही,
तुम्ही जबाबदार आहे.
आता 6 महिन्यात म्हणला तुम्ही, ही जर काम 10 वर्षाचं झालं,
तुम्ही चुकीच्या याला गेला, तुम्ही मुद्दा चुकीचा मांडला.
10 वर्ष होत नाही,
1 लाख रुपये बक्षीस सुभाष भिंगारे तुम्हाला, माळी तुम्हाला.
10 वर्ष झाले.
आजच्या या ह्याच्या निमित्तानं एकच आहे की ही गैरसोयीबद्दल आम्ही राज्यकर्ते म्हणजे आम्ही राजकीय नेते आहोत, आम्ही या सगळ्या नागरिकांची माफी मागतो की आमच्या ह्या कुठल्या तरी निर्णयामुळे आज तुम्हाला हे सगळं सोसायला लागलं. मी सगळ्या पत्रकार महोदयांना सांगतो, ह्याच्यामध्ये राजकीय पेक्षा आज इथं जी मुलांची अवस्था होते किंवा नागरिकांची अवस्था होते याविषयी सगळ्यांनी म्हणजे तुम्ही सुद्धा हा आवाज उठवावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. काय गोष्टीच्या मर्यादा ह्यांच्या आहेत, वेळेत पूर्ण होईल असं अपेक्षित आपण करतोय, पण नाही झालं तर काय, हा प्रश्न हे सुद्धा करतायत की 6 महिने सोसान बाकी होईल, 6 महिन्यात होणार आहे का, किंवा 6 महिन्यात व्यवस्था तर यांची करा. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सगळेजण मिळून आम्ही पण आमच्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं पाठपुरावा करायचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांनी मिळून लवकर लवकर इथं कसा रिलीफ मिळेल यासाठी आम्ही पण लोकप्रतिनिधी असतील किंवा सगळेच जण आम्ही सहकारी असो, हे सगळेजण आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे इथं प्रयत्न करणार आहे. आपण हे गार्डीकर आहेत, खानापूरकर आहे, ह्यो विटेकर आहे, इथं येता जाता लोकांची दुरावस्था दिसते आपल्याला.
नाही, नका दादा आहे.
काय होतं, आम्हाला काम करताना लिमिट घेते, आम्हाला अधिकार नाही, पण आमच्या जे अधिकारात आहे 100% आम्ही केलं.
मला काय म्हणायचं आहे, एखादं पत्र ते देणं थोडंसं तू आता का कसं असते, आम्हाला इन्व्हॉल्व करा असं म्हणत नाही, लोकप्रतिनिधी इन्व्हॉल्व करा, त्यांनाही परत तुमच्याकडे रेट ना, तुम्ही सांगा ना लोकप्रतिनिधींना की बाबा असं अशी परिस्थिती आहे, दोनदा आम्ही तिकडे कळवलं, चारदा कळवलं, पण अजून तिकडून प्रतिसाद नाही, तुम्ही जरा बोला, त्यांचं तर ऐकतील ना अधिकारी.
हो, 100% सगळं आपण केलं. हो हो.
आमच्यासारख्यानं इथे यावर राजकारण करावं ही आमचा हा हे नाही. काल परवा 2 वेळा मी आमच्या दोन्ही कॉलेजचा welcome समारंभ होता, स्वागत समारंभ मी कॉलेजवर गेलो, इंजिनिअरिंगवरती पण गेलो आणि आदर्श कॉलेजवरती गेलो. तिथे गेल्यानंतर विद्यार्थिनीची गोळकेच्या गोळके बोलतून मला त्यांनी सांगितलं, दादा एकदा तुम्ही स्टँडवर या, येऊन फक्त स्टँडवर एकदा बघा काय परिस्थिती आणि कशा परिस्थिती आम्ही येतो. आता आम्हाला टेक्निकली परिस्थिती माहीत आहे, हे ज्या बाबा हे मंजूर आहे पण होणार नाही, ते हे झाल्यानंतर होणार वगैरे सगळं सगळं माहीत, पण दुसरं काहीतरी आपण ऑप्शन त्याला तयार करू शकतो का नाही सांगा, काहीतरी पर्याय, पण काय थोडेफार पर्याय ते पण जर करणार नसेल तर त्या मुलांनी बोलायचं कोणाला. बरं आता कसं आहे, बोलत त्याचं दिसतंय तोंड, असली परिस्थिती, आता बोललं की आता त्याच्यावर येणार लगेच, ह्याने असं बोलले ना, आजच का जागे झाले आणि उद्या का ना झाले, असं सगळे हे असले आमचं.
आणि त्यातनं आम्ही कसं करतो दादा माहिती आहे का, आमचे कर्मचारी सगळे स्टँड उभे असतात संध्याकाळी, मुलांना लाईन मध्ये लावून घ्यायचं, गाड्या व्यवस्थित लावून घ्यायचं, हेही बघतोय आम्ही.
होय, आमचं म्हणणं ही अडचण आपण सगळ्यांनी मिळून दूर करायची.
हो बरोबर.
आम्ही काय तुमच्यावर ब्लेम कराय, तुम्हाला बोलायला मग आम्हाला काय तर साधायचं असं नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही इन्व्हॉल्व करा मग, आणि तुमच्याकडनं रेटत नाही ना, तुम्ही इन्व्हॉल्व करा ना.
ज्याचं चालतंय त्याला इन्व्हॉल्व करा, ज्यांचं नाही हे आहे त्याला घ्या ना. आता आम्ही सुद्धा आता सत्ताधारी पक्षात आहे, आम्हाला येऊन तर लय बोलायचं म्हणजे आमची पण अडचण आहे ना. आता पूर्वी महिन्यापूर्वी आलो असतो तर वेगळा विषय होता. आता उद्या आम्हाला पालकमंत्र्यांना ही परिस्थिती, आम्ही हे फोटो घेऊन पालकमंत्र्यांना सांगणार आहे की साहेब तुम्ही तिथं सूचना, आम्ही करणार की आमच्या परीने. म्हणजे आम्ही काय सांगायला आलोय असं नुसतं नाही, आम्ही त्याच्यात आलोय. फक्त परिस्थितीची जाण आपल्या सगळ्यांना ठेवून जाऊया. आपण आता ST एका बाजूला आपणच सगळे म्हणतो की नाही का अडचणीत आहे, मग खाजगीकरण झालं की आम्ही तुमच्यासाठी येतो बसतो, नाही ना खाजगीकरण करून आमच्या या सगळ्यांचा हाल होतोय. मग आम्ही पण नागरिक म्हणून पण ते लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे येत असतो. आता ह्या नागरिकांसाठी जर तुम्ही आम्ही सगळे मिळून प्रयत्न करूया. इथं येऊन तुम्हाला बोलून आम्हाला माहित आहे तुमच्या मर्यादा, पण आमचं म्हणणं आहे की हे कुठंतरी पुढे जायला पाहिजे,
आता त्या आपलं तहसील कार्यालय बांधकाम चालू होतं. भाऊनी त्यावेळेला सगळ्या व्यवस्था दादा नगराध्यक्ष होते, खाली तहसील कार्यालयाने सुविधा दिल्या आणि मग ती बांधकाम चालू केलं.
पर्यायी व्यवस्था.
थोडक्यात पर्यायी व्यवस्था झाल्याशिवाय हे आपण करायचं, मग आपण धाडस केलंय, मग धाडस केलंय तर त्याची लोकांना सुविधा देऊन करूया ना.
व्यवस्था दिली पाहिजे ना.
तुम्ही आम्ही जर असं जर म्हणजे आहे ह्याच्यातच जायचं झालं तर मग ही काय बरोबर नाही. ती होणार आहे ती होईल चांगलं, पण त्याच्याबरोबर.
उद्या आम्ही पालकमंत्र्यांना हा विषय आम्ही कानावर घालतोय, आम्ही आमच्या परीने करतो, तुम्ही तुमच्या परीने जेवढं होऊन करता येईल तेवढं करूया, सगळे मिळून ह्यासाठी प्रयत्न करूया. ह्याच्यामध्ये काही तुम्हाला कुणाला कमी लेखायचं आहे आणि आम्हाला काही वेगळं करायचं असं काही याच्यामध्ये नाही, फक्त आपण सगळे मिळून तेवढं रिलीफ द्यायचा प्रयत्न करूया.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. sangli जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.